उल्हासनगर महानगरपालिकेचे प्रभाग मुकादम संजय पेडामकर यांना 2000ची लाच घेताना लाचलुचपत विभागाने रंगेहात पकडत अटक करण्यात आली आहे.
कॅम्प क्रमांक 5 भागात रोडवर शोरमा विक्री करणाऱ्या विक्रेत्यास रस्त्यावर धंदा करायचा असेल तर दर महिन्याला 3000 रुपये लाच द्यावी लागेल, अन्यथा या ठिकाणी धंदा करता येणार नाही, असा सज्जड दम शोरमा विक्रेत्याला संजय यांनी दिल्यानंतर शोरमा विक्रेता याने ठाणे लाचलुचपत विभागाकडे तक्रार केल्यानंतर संजय यास 2000 रुपयांची लाच देण्याची तडजोड झाली आहे. ही लाच स्वीकारण्यास संजय पेडमकर आल्यानंतर लाच स्वीकारल्यावर सापळा रचून बसलेल्या लाचलुचपत अधिकाऱ्यांनी संजय यास रंगेहात अटक केली. या प्रकरणी हिल लाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. NTV news Marathi, Ulhasnagar, Thane.